हाय, नमस्कार माझ्या यूट्यूबवरच्या बहिणींना आणि भावांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी एवढ्या रात्री कधी व्हिडिओ बनवत नाही. तर आता व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी दुपारी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आता मला एक कमेंट आली. त्या व्हिडिओच्या मी कमेंट्स वाचायला आता गेले, तर त्याच्यामध्ये का नाही मला एक कमेंट अशी होती की पुणम तुपेची आई वारली. मला असा धक्का बसल्यासारखंच वाटलं, कारण परवा दिवशी का नाही मला वाटतं योगिता तुपेची लाईव्ह बघितली होती मी, पूर्ण लाईव्ह बघितली होती कंटिन्यू. जसं का नाही त्या माय माऊलीचं ऑपरेशनला न्यायचं होतं तेव्हापासून मी कंटिन्यू त्यांचे व्हिडिओ बघते, कंटिन्यू व्हिडिओ बघते की बाबा एखाद्याचं म्हणजे गरिबाचं हाल कसं होत्यात आणि कसं नाही हे मी पण अनुभवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण नवीन ठिकाणी जातो ना तिथं आपली ओळख नसती, माहिती नसती, डॉक्टर प्रत्येकाला इज्जतीनं बोलतो असं नाही, ते पेशंटचा हाल, पळणाराचा हाल, भरपूर हाल झाले म्हणजे होत्यात, रिअलमध्ये होत्यात. मग ती त्यांचा हाल हे ते बघून त्यांना सपोर्ट थोडासा होईल म्हणून मी ते व्हिडिओ बघत होते. आणि मध्ये मध्ये मग ऑपरेशन झालं, मग मी मध्ये थोडे दिवस काय जास्त व्हिडिओ बघतच नव्हते. पण अचानक मला परवाच्या दिवशी लाईव्ह आले आणि लाईव्ह आल्यावर मी ती लाईव्ह पूर्ण बघितलं. अक्षरशः मला रडायला आलं, रडू आलं, रडू आलं. का माहिती आहे का? कारण मला तर आई पण नाही आणि मला बाप पण नाही. मी तर कधी माझ्या आईची पण सेवा केली नाही आणि बापाची सेवा केली नाही आणि तेवढं का नाही सुख माझ्या नशिबी कधी नव्हतं. पण त्या योगिता तुपेला ते सुख मिळालं. आईची सेवा केली तिनं, एवढी नवऱ्याच्या घरून ती आईसाठी येत होती, आईचं दुखणं धाणं सगळं तिनं केलं. नंतर त्यांचं ते भांडण लागलं, भांडण लागलं, इतकं वाईट वाटत होतं ना की मला पहिली गोष्ट तर का नाही मी ती योगिता तुपेचीच आई असं समजल. आणि ह्याच्यात जास्त दुःखी कोण असल तर आवी, आवी सगळ्यात दुःखी असन, कारण त्याला भाकरी तुकडा घालणार कोण? पुढचा मला पुढचं मी स्वतः विचार करत बसले की बिचारी ती वारली, ती वारली, त्या आवीला भाकरी तुकडा घालणार कोण? आणि तिचं सगळं दुखणं धाणं सगळं योगितानं केलं. आता ह्याच्यामध्ये राग कुणी येऊन देऊ नका, काय नाही, जे मला वाटतं ते मी सांगितलं. आणि ह्याला कारणीभूत का नाही ह्या माणसांना कळायला पाहिजे. कुणाला ती दारू पिऊन आला होता ना त्याला माझा राग आला तरी चालल, पण त्याच्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्याला राग आला तरी चालल, नंतर त्याचं काय झाल्यावर त्यानं मला 10 शिव्या जरी दिला तर मला काय फरक पडणार नाही, कारण त्याला कळायला पाहिजे की बाबा आपली आई दवाखान्यात आहे, दवाखान्यात तिचं एवढं काय झालं असेल दवाखान्यामध्ये, घरी आणलं, ती आजार आहे, तिचं डोक्याचं एवढं मोठं ऑपरेशन झालेलं आहे. माणसाचा जीव महत्वाचा, पैसा नाही महत्वाचा. तुम्ही जीव बघा अगोदर, मग पैसा बघा. आणि स्वतःला स्वतःच्या हवस मवस इच्छा किती येतं त्यानंतर करा, त्याच्या अगोदर तुम्हाला आई महत्वाची, जीव महत्वाचा. एवढं मोठं त्या आईचं ऑपरेशन झालंय आणि डोक्यात दना दना हाणून घेतोय कुऱ्हाड्यानं ही ती. त्या त्या बहीण, सख्खे बहीण आहे आणि त्या सख्या बहिणीला एवढ्या घाण शिव्या देतोय त्या लाईव्ह मध्ये. मी ऐकलं, असं वाटत होतं की मी जर तिथं असतं त्याचं नरड्यात दाबलं असतं. एवढ्या घाण, एवढ्या म्हणजे कोणचाच भाव असा बहिणीला इतक्या घाण खालच्या थराला जाऊन कोणचाच भाव देऊ शकत नाही. आणि नवऱ्यानं जरी ती शिवी दिली तर बाईची मस्तकाची आळी, कोणचा नवरा सुद्धा बायकोला अशी शिवी देत नाही. ह्या खालच्या थराला जाऊन त्यानं शिव्या दिलेल्या आहेत. मग त्याचं सगळं टेन्शन का ना त्या म्हातारीनं घेतलं, किती तिला डिप्रेशन मध्ये, त्यातमध्ये तिच्या डोक्याचं ऑपरेशन झालंय. आपल्याला थोडीशी बडबड केली तर तुम्हाला सांगते दुनियाचं डोकं दुखतं या. थोडीशी बडबड झाली, थोडंसं रडलं, पण त्या मायमाऊलीचं ऑपरेशन झालं, एवढं मोठं ऑपरेशन झालंय, त्याच्या पुढं तिच्या पुढं एवढा मोठा तमाशा मांडला, एवढं दारू पिऊन धिंगाणा नाही, त्यांना जरा तरी त्या माणसाला सुख दुःख होतं का? त्या लाईव्ह मध्ये मी योगिता तुपेची लाईव्ह बघितली, तुम्हाला सांगते अखेर रात मी का ना ती लाईव्ह बघून विचार करत होते की हिचं ऑपरेशन, ह्या माऊलीचं ऑपरेशन झालंय आणि लोक म्हणणारा तिच्या पुढं मारू मारू घेतोय. जी बहीण आपल्याला साथ देते, सपोर्ट देते, आईसाठी झटपट करते आणि त्याच बहिणीला ह्यो लाखातली एक शिवी देतो. की माणूस बायकोला सुद्धा, लोकाला सुद्धा शिवी देताना 10 वेळा विचार करण आणि ह्या भाव म्हणणाऱ्यांना शिवी दिली. आता त्यांच्या मागं सुखदुःख चालू आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. पण आता त्याची एक लाईव्ह मी आता एक त्याचा व्हिडिओ बघितला, तर त्यानं व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या आपल्याला सोडून गेली. अरे जिवंत होते त्या टायमाला तू बघितलं नाही, बघितलं का? अख्खं त्या मी कुणाचं नव्हते बघत जास्त, म्हणजे मी बघतच नव्हते कुणाचा व्हिडिओ, पण मी आवीचं कंटिन्यू व्हिडिओ बघायचे, कारण मला वाटायचं की त्याला सपोर्टची गरज आहे. मी कधी मोबाईल हातात धरून नाही बसले, पण व्हिडिओ त्यांचा चालू करायचे आणि ऐकत ऐकत आपलं काम करत बसायचे मी. का की त्यांना खरंच कामाची गरज आहे. त्या आवीला काम होत नसेल कदाचित, ज्याचे त्याला परपंच असतो, ह्यांचा यांना कमी पडत असेल. आणि मला माहिती आहे यूट्यूबला पगार किती येतो किती नाही, कसं असतं कसं नाही. आणि कदाचित 101% मी खरं खरं सांगते की ह्या आवीला आणि त्याच्या आईला तितकं पेमेंट भेटत नसन. त्यांना मला वाटतं की त्यांना कामच करून खावं लागत असन. हे फक्त त्यांना का ना 2, 3, 4 महिन्यानंतर त्यांना एकदा पगार येत असन यूट्यूबचा.
माझ्या हिशोबानं मी 101% सांगते, तसंच सांगते, कारण त्यांचे तेवढे व्ह्यूज नव्हतं आणि व्ह्यूजवर पेमेंट भेटतं. नसन भेटत तरी लोकांना पण किती त्यांना त्रास दिला. आणि ह्यो तर मुलगा होता, ह्यानं सुद्धा त्रास दिला लोकांना, तरी का नाही ते दवाखान्याच्या पिरियडमध्ये का नाही लोकांना त्यांना सपोर्ट करायला चालू केलं. पण ह्यो घरामधला सक्का स्वतःच्या पोटी जन्म घेतलेला मुलगा होता, तर त्यानं सपोर्ट नाही केलं, आईसमोर तमाशा केला. आता पैसा पैसा, आईच मरून गेलं ना, आता पैसा घेऊन काय करणार आहे तू? काय करणार आहे तू? आता दररोज एक व्हिडिओ टाकणार, रडत बसणार, माझ्या आई मेली, माझ्या आई मेली, पण जिवंतपणे तू केलं काय? आणि शहाणा असशील ना तर आता इथून पुढे जर तू व्हिडिओ बनवायला लागला ना तर तुला कमेंट बॉक्स बंदच ठेवावं लागणार आहेत. का माहिती आहे का? इथे आता काय माझा व्हिडिओ बघणार नाही, मला चांगलं माहिती आहे की आता तो माझा व्हिडिओ बघणार नाही, पण त्याला कमीत कमी का नाही तो 4 दिवसानं, 5 दिवसानं, 6 दिवसानं, महिन्यानं, 6 महिन्यानं तो व्हिडिओ टाकणार आणि त्या टायमाला तो माझा व्हिडिओ बघणार. आता एक 2-4 दिवस तो फोन घेणार नाही, पण ते 4 दिवसानं, 8 दिवसानं, 10 दिवसानं तरी मोबाईल हातात घेईल आणि माझा ह्यो व्हिडिओ बघन, त्यावेळेस त्याला माझा राग येईल. कुणी मला नावं ठेवलं तरी चालेल, पण मला आज बोलावं वाटलं म्हणून मी बोलले. का माहिती आहे का? कारण ती माऊली आता ह्या जगामध्ये नाही. कारण ह्यो सगळ्यात मोठा आधार कुणाचा होता माहिती आहे का? आवी मिसाळचा. तो कसा पण असन, पण त्याला अन्न पाणी आई असताना त्याला जर कुणी दिलं नसन तर आता आईच्या मागे त्याचं काय हाल होईल? बहिणी काय त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये त्या राहणार आहेत आणि बहिणीच्या दारात ती राहू शकतात, बहिणीपाशी राहू शकतात, पण बहीण आपली असली तर मेहुणा आपला नसतो. लय मोठा अनुभव आहे मला. मला इतकं माझं मन भरून आलंय आता सध्या का नाही, मला त्या राजाला काय बोलून काय नाही झालेलं आहे. पण आता काय करता, नाही इलाज आहे, त्यांना पण वाईट वाटन. ती म्हणते ना आता आमचं झालंय काय आणि कसे कसे व्हिडिओ टाकलात तुम्ही, पण मला थोड्या वेळ नावं ठेवत असन किंवा ठेवा, पण मला काय फरक पडत नाही. पण मला असं वाटतंय की परवाची योगिताची जी लाईव्ह होती ना, त्या लाईव्हमध्ये मी बघितलं की त्या म्हातारीनं टेन्शन घेतलं आणि टेन्शनमध्ये हे सगळं घडून आलं. कारण म्हातारी बोलत होती, चांगलं खात पित होती, सगळं होत होतं. कालचा एक दिवस मध्ये गेला ना, आज म्हातारी पूर्ण वारली. आणि एक एक कमेंट बघितली, कमेंट बघितल्यावर मी कन्फर्म केलं की बाबा लोक अशी जाणून बुजून बोलत्यात का खरंच झालंय, म्हणून मी ह्यांना पटापट सर्च केलं आणि सगळ्यांच्या आयडिया चेक करूनच मी ह्यो व्हिडिओ बनवलेला आहे.
आता कुणी मला नावं ठेवा, काय बी करा, काही पण म्हणा, पण मला जे वाटलं ते मी बोलले. मी ह्याच्या अगोदर कुणाला मी बोलले पण नव्हते, कुणाचं माझ्या व्हिडिओमध्ये नाव पण घेतलं नव्हतं, पण आज मला बोलावं वाटलं होतं, कारण त्या माऊलीचा जीव नाही. लोकांना पण तिला का ना चांगल्यापणे भरपूर नावं ठेवलं, शांताबाई हे ते ते भरपूर काय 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 म्हणत होती, पण ते लोक होती, त्यांचा काय फरक पडत नाही, पण घरातल्या माणसांना त्रास नव्हता द्यायला पाहिजे. आपल्या घरामध्ये ऑपरेशनचं माणूस आहे, आपण घरामध्ये कसं राहिलं पाहिजे. ते काय साधं सुद्धा ऑपरेशन होतं का पायाचं आणि हाताचं आणि कशाचं? ते डोक्याचं ऑपरेशन होतं, डोक्याचं, मेंदूचं. जाऊ द्या, तरी पण आपल्या त्या आता कसं माय म्हणावं, माऊली म्हणावं, मावशी म्हणावं, जे कोणी असन तर तिला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आईच्या आत्म्याला शांती लागू द्या आणि असं कुणाबरोबर घडायला नाही पाहिजे. माझ्या व्हिडिओमधून किंवा माझ्या ह्याच्यामधून जर कुणाचं मन दुखवलं असलं तर मला मनापासून माफ करा. आज मला राहवलंच नाही, त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवावा लागला. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि ह्यो माझा करा त्यांच्याबद्दल ह्यो पहिला आणि शेवटचाच व्हिडिओ असेल, मला माफ करा. चला बाय.